नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीसांच्या थ्री पॉईंट ओची वर्षपूर्ती, मुख्यमंत्र्यांचा विकासाचे वचन पाळल्याचा दावा. सुप्रसिद्ध नृत्यांगना दीपाली पाटीलची जामखेड येथील लॉजमध्ये आत्महत्या. वरळीत ठाकरे गट आणि भाजप आमनेसामने, तर राडा करणाऱ्यांवर कारवाई करणार देवेंद्र फडणवीस. आणि भाजप प्रदेशाध्यक्षांचा शिंदे गटासोबतच्या वादावर पडदा, म्हणाले निवडणुकीनंतर सर्व काही विसरायचे असते. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्याने आता या सर्व मतपेट्या कृषी उत्पन्न बाजार समिती स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत. स्ट्रॉंग रूम परिसरात उच्चस्तरीय सुरक्षा उपाय तैनात करण्यात आले असून एकोणीस उमेदवारांना त्यांच्या एका प्रतिनिधीसह या ठिकाणी उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्य अधिकारी शैलेश फणसे यांनी नगर परिषद कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीत दिली. दोन तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली असून कोर्टाच्या निर्देशानुसार मतमोजणी ही दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठेवण्यात आली आहे. यामुळे सर्व इलेक्ट्रॉनिक मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. परळी येथे संशय व्यक्त करत स्ट्रॉंग रूम समोर राडा झाला होता. याच पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या मनात मतपेटीबाबत काही शंका निर्माण होऊ नये म्हणून बीड येथे आज बैठक घेऊन बीड येथील स्ट्रॉंग रूमबाबत पूर्ण माहिती देण्यात आली. स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आणि आतील भागात अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून चोवीस तास त्याचे थेट प्रक्षेपण उपलब्ध करून देण्यात आले आहे. दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी जिरेवाडी तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड येथील सोमेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील दानपेटीचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दानपेटीतील रक्कम अंदाजे तीस हजार रुपये व मौल्यवान दागिने चोरले होते. या प्रकरणी पाटोलबा सीताराम मुंडे राहणार जिरेवाडी यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी वैभव विष्णू कोकरे वय एकोणीस वर्षे राहणार दौनापूर तालुका परळी, बालाजी बबन थाटकर वय अठ्ठावीस वर्षे राहणार अंबाजोगाई, महादेव बाबुराव माने वय बावीस वर्षे राहणार वानटाकळी तालुका परळी, छगन नानाजी खैरमोडे वय बत्तीस वर्षे राहणार अंबाजोगाई, ऋषिकेश दगडू माने वय बावीस वर्षे राहणार वानटाकळी तालुका परळी यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक करून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व मंदिरातून चोरलेले चांदीची चंद्रकोर, एक ग्रॅम वजनाचे सोन्याचे टाक आणि सतराशे रुपये रोख त्यांच्याकडून जप्त करण्यात आले आहेत. आरोपींना परळी न्यायालयाने दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस पर्यंत रिमांड मंजूर केली. एकाच आठवड्यात तिसऱ्यांदा आमदार सुरेश धस हे थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्या व्यासपीठावर दिसल्याने फडणवीस धस मैत्री पुन्हा एकदा चर्चेत आली असून बीडच्या राजकारणात मोठी हलचल निर्माण झाली आहे. संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D सीमधील गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सोहळ्यास स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोन करून धस यांना बोलावल्याने मतदारसंघातील सर्व कार्यक्रम रद्द करून आमदार धस हे तातडीने संभाजीनगरला रवाना झाले. या अगोदर बीड आणि जामखेडच्या प्रचारसभामध्येही धस हे फडणवीस यांच्या शेजारीच बसले होते. तर मुख्यमंत्र्यांनी धस यांच्या कामाचे जाहीरपणे केलेले कौतुकही चर्चेचा विषय ठरले आहे. याच दरम्यान धस यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचीही महत्त्वपूर्ण बैठक घेतली व दोन दिवसात पुन्हा ते मुख्यमंत्र्यांच्या शेजारी उभे राहिले. त्यावरून धस फडणवीस समीकरण आता अधिक मजबूत झाल्याचे स्पष्ट होत आहे. याचे पडसाद येत्या काळात जिल्ह्याच्या राजकारणात ठळकपणे उमटतील असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई येथे मोटारसायकलवर जाणाऱ्या इसमास पोखरी रोड येथे अज्ञात आरोपींनी मोटारसायकल आडवी लावून जबरदस्तीने त्याचा मोबाईल हिसकावून पळून गेले होते. या प्रकरणी पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी एल सी बी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अंबाजोगाई येथे आपल्या घरासमोर उभे असलेले एक विधी संघर्ष बालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचा गुन्हा हा सध्या सांगली जिल्ह्यामध्ये खुनाच्या गुन्ह्यात अटक असलेला आरोपी रितेश चव्हाण व सदर विधी संघर्ष बालक या दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक मोबाईल व चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात आले असून सदरील मुद्देमाल पुढील तपासासाठी अंबाजोगाई शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. अशा प्रकारे एल सी बी पथकाने एक जबरी चोरी व मोटारसायकल चोरी असे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय सुशांत सुतळे, हवालदार मारुती कांबळे, रामचंद्र केकान, विष्णू सानप, सचिन आंधळे, विकी सुरवसे, अतुल हराळे सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली. गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर काल दिनांक चार डिसेंबर रोजी मध्यरात्री गडीफाटा परिसरात धाडसी रोड रॉबरीची घटना घडली. तेलंगणा राज्यातील काही महिला प्रवासी ह्या एका कारने शिर्डी येथे देवदर्शनाला जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी वडगाव ढोक फाट्याजवळ धारदार शस्त्रांचा धाक दाखवत महिलांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याजवळील दागिने, मौल्यवान वस्तू तसेच रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून घेत पलायन केले. घटनेची माहिती मिळताच गेवराई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी गेवराई पोलिसांनी गेवराई परिसरात नाकाबंदी केली आहे. तर या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी शिवप्रसाद किशोरकुमार पवने वय बत्तीस वर्षे, राहणार गणेशनगर, जिल्हा रंगारेड्डी, तेलंगणा यांच्या फिर्यादीवरून गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास A P I A R Pawar हे करत आहेत.
बीड शहरातील बार्शी रोड शिवाजी धांडे नगर परिसरात रेणू हॉस्पिटल समोर बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी युवा उद्योजक महेश बाबासाहेब जामकर आणि अक्षय विठ्ठल जामकर यांच्या सह्याद्री सर्जिकल आणि मेडिकल एजन्सीचा भव्य उद्घाटन सोहळा मातोश्री सौ वृंदावनी बाबासाहेब जामकर यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. मातोश्रींच्या आशीर्वादाने नवीन व्यवसायाची सुरुवात केल्यामुळे या सोहळ्याला एक पारंपरिक आणि भावनिक किनार लाभली. सह्याद्री सर्जिकल अँड मेडिकल एजन्सीमुळे या परिसरातील रुग्णालयांना शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय उपकरणे तसेच इतर आवश्यक त्या साहित्याची उपलब्धता अधिक सुलभ होईल. परिणामी येथील आरोग्य सेवांच्या गुणवत्तेत निश्चितच भर पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी शहरातील अनेक नामवंत डॉक्टर, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नेते आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे दिनांक चार डिसेंबर गुरुवार रोजी सायंकाळी हजरत टिप्पू सुलतान यांची सार्वजनिक जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी लोकपत्रकार भागवत तावरे यांच्यासह सर्व मान्यवरांनी टिप्पू सुलतान यांच्याविषयी आपले विचार मांडले. या कार्यक्रमासाठी इरफान बागवान, डॉक्टर सिराज, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुरेश हत्ते, उपसरपंच अज्जूभाई सौदागर, रवी मरकड, श्याम कुंड, शहनशाहभाई सौदागर, असद सौदागर, अमन सौदागर, अफसर शेख, मदन हतागळे, विनोद हतागळे, दादाराव रोकडे, पत्रकार अल्ताफ कुरेशी, डॉक्टर सुरेश गांधले, किरण वावरे, कचरू मरकड, सोनू शेख, अन्सार शेख, सोनू अली, अजमत अली, बाळू आठवले, बाळू डहाळे, शेख खिजर जैनुद्दीन यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व गावातील सर्व धर्माचे तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेवराई तालुक्यातील तळवट बोरगाव येथे मोबाईलची सेवा देण्यासाठी जिओ कंपनीचा टॉवर असून मागील काही महिन्यांपासून या टॉवरवरून गावातील मोबाईल फोनला अजिबात रेंज उपलब्ध होत नसल्यामुळे येथील ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामध्ये इतरांशी संपर्क साधणे तसेच ऑनलाईन कामे करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होत असून जिओ कंपनीने याची दखल घेऊन गावातील टॉवरवरून तात्काळ रेंज उपलब्ध करून द्यावी अशी मागणी तळवट बोरगाव येथील ग्रामस्थांनी केली आहे. जिओ कंपनीने रेंज उपलब्ध करून न दिल्यास ग्रामस्थांच्या वतीने कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.